केंद्र सरकारचा शेतकऱ्यावर जे काही के हल्ला केला त्याचा निषेध करतो दुसरी गोष्ट का अनेक गोष्टीची गॅरंटी मोदीजी देत आहे मग हमीभावाची गॅरंटी का नाही हमीभाव दिला पाहिजे ना तुम्हाला जसं सातवा आठवा वेतन आयोग दिलं जातं त्याचा तुम्ही तुम्ही पगाराची हमी देता तुम्ही इतर बाकी हमी देत आहे तर तुम्ही शेतकऱ्याला हमीभाव का देत नाही आणि मग हे सरकार पूर्ण फेल झालेलं आहे याबाबतीत सरकारनं हमीभाव जरी मी सरकारमध्ये सामील असन तरी शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्याही चांगली योजना केंद्राने राज्यानं काही जर दोन तीन गोष्टी सोडल्या तर दिल्या नाही हमीभाव दिली तर योजना आकाची गरजच पडत नाही आणि ते दिली पाहिजे रास्त मागणी आहे गेल्या शंभर द वर्षापासून देवापासून हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आम्ही हमीभाव मागतोय शरद जोशी त्या काळात लिहायचे भीक नको घेऊ घामाचे दाम चोट योजना बंद करा आणि हमी भाव द्या वारंवार सांगत स्वामीनाथन हा सगळ्या देशासाठीच लागू झाला पाहिजे काय आहे पंधरा टक्के नफ्यानं सुद्धा भाव भेटत नाही आता कापसाचे भाव सहा हजारावर गेले सात हजार आहे किमान कापसाचा पर क्विंटल माग मी सांगत नाही राज्य सरकार असं म्हणतं का बारा हजार रुपये खर्च निघतं आता हा खर्चच बारा हजार आहे तर नफा कुठं आला आहे म्हणजे आज तोट्यानं कापूस विकावं लागतं घाट्यात कापूस विकावं लागतं अशी जर अवस्था राहिली तर मला असं वाटतं का योजनेचं तुमच्या त्या सगळ्या विकासाचं काय गरज आहे शेतकऱ्याच्या खिशात पैसेच येत नाही उलट जपकट होतं सरकार त्याचा जपकट करतं डाका टाकतं सरकार डाकेखोरी बंद केली पाहिजे ना सरकारनं दोन वर्षापूर्वी